Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. वाचवा वाचवा आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा, विद्यार्थ्यांची ग्रामपंचायतीकडे मागणी. 2 तास वाट पाहूनही कुठलाच पदाधिकारी व अधिकारी न आल्याने ग्रामसेवकांच्या खुर्चीला चिपकवले निवेदन. आमचे खेळण्याचे वय असून देखील आम्हाला खेळण्यासाठी बाहेर जाण्यास वाटते भीती, विद्यार्थ्यांचे मनोगत. आज दिनांक 10 नोव्हेंबर रोजी कापडणे ग्रामपंचायतीवर गावातील विद्यार्थ्यांनी मोर्चा काढत ग्रामपंचायतला केले निवेदन सादर. गावात मोकाट फिरणाऱ्या कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी विद्यार्थी उतरले रस्त्यावर. कापडणे गावात गेल्या कित्येक वर्षापासून भटक्या कुत्र्यांचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. यावेळेस वेळोवेळी बातम्या प्रसिद्ध करून देखील ग्रामपंचायतने कुठल्याही प्रकारची दक्षता घेतली नाही. आता तेच कुत्रे हिंस झाल्याने या 3 महिन्याच्या काळात जवळपास 40 लोकांना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे, अशी माहिती प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत समोर आली आहे. ही माहिती फक्त प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे. बाकी कित्येक लोकांनी बाहेर जाऊन उपचार घेतलेला आहे, त्यांचा कुठलाही आकडा आपल्यापर्यंत नाही. गावात चालताना कुठून कुत्रे येईल आणि चावून घेईल याचा नियम नाही. महिला शौचालयात जाण्यासाठी घाबरतात लागल्या आहेत, कारण तिथे देखील कुत्र्यांचे वास्तव्य आहे. अशा या गंभीर कारणांकडे गावातील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन व ज्ञानदीप क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ग्रामपंचायतपर्यंत रॅली काढत गावात घोषणा देण्यात आला, वाचवा वाचवा आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा. सदर रॅली ग्रामपंचायतीसमोर अर्धा तास थांबल्यानंतर ग्रामपंचायतवर वरती चढले व तेथेही 1-1.5 तास बसूनही कोणत्याही ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक उपस्थित राहिल्या न कारणाने मुलांनी तेथे शाळा सुरू केली, पाढे पाठांतराला सुरुवात केली.
एवढेच करून देखील कोणी हजर न झाल्याने शेवटी गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत मॅडम मेघना भामरे यांच्या खुर्चीला सदर निवेदन लावून सदर गोष्टीचा निषेध केला व येणाऱ्या 15 दिवसात आमचा निवेदनाचा विचार न झाल्यास आम्ही सर्व विद्यार्थी पायी सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे जाऊ असा इशारा देखील दिला. या प्रसंगी गावातील माजी तंटामुक्ती अध्यक्ष नवलांना पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भटूआबा पाटील, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर भामरे, पत्रकार जगन्नाथ पाटील सर, भूषण ब्राह्मणे, विकी बोरसे, आनंदा पारधी, सदानंद भामरे व विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसार माध्यमांशी बोलताना विद्यार्थी म्हणाले की,
माझं नाव श्री विनया पाटील आहे. मी श्री विनय प्राथमिक विद्यालयामध्ये जाते. मी कापडणे, तालुका जिल्हा धुळे. कापडणे गावात कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, म्हणून ग्रामपंचायतने काहीतरी करायला पाहिजे. कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे. दुकानात जायला, शाळेत जायला मला खूप भीती वाटते व माझ्या पप्पांना आणि माझ्या भावाला सुद्धा कुत्रं चावलं आहे. माझ्या मैत्रिणीला सुद्धा कुत्रं चावलं आहे. म्हणून ग्रामपंचायतीने ह्या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. जर ग्रामपंचायतीने 15-20 दिवसात कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सगळेजण धुळ्याला कलेक्टर साहेबांकडे जाऊ. या कुत्र्यांमुळे आम्हाला आमचं लहानपण हरवलं गेलेलं आहे. या मोकाट कुत्र्यांमुळे आम्हाला खेळता सुद्धा येत नाही.
मी आता क्लासला आली ना, तेव्हा पण कुत्रे होते. मी एकटी आली होती. आता सुद्धा आली होती ना, तेव्हा सुद्धा कुत्रे होते. खूपच कुत्र्यांचं प्रमाण वाढलंय.
शाळेत जायला भीती वाटते मला.
मला शाळेत जायला भीती वाटते, क्लासला जायला भीती वाटते. मी रात्री कुठे गेली का गोळ्या औषधी घ्यायला वगैरे, तिथं पण मला खूपच जास्त भीती वाटते. म्हणून कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे.
तर 4, 5, 6 महिन्यापासून गावामध्ये एक कुत्र्यांची दहशत निर्माण झालेली आहे. कारण प्रत्येक चौका चौकामध्ये, शाळेजवळ, हॉटलींजवळ व पूर्ण गावात या कुत्र्यांच्या दहशतीने बऱ्याच जणांना चावा घेतलेला आहे. म्हातारी माणसं, काही काही संडासमध्ये सुद्धा कुत्रे जाऊन बसतात. तिथे बऱ्याचशा मायमाऊलींना चावा घेतला आहे. लहान लहान लेकरं शाळेत जातात, क्लासला जातात, बऱ्याचशा मुलींना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. म्हणून सायंकाळी ते मुलं बाहेर निघायला सुद्धा घाबरतात. त्याच्यासाठी शाळेतील लहान मुलांनी व क्लासमधील मुलांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच असतील, मेंबर असतील, ग्रामसेविका मॅडम असतील, यांना निवेदन देण्यासाठी ते ग्रामपंचायतमध्ये आले. अर्धा पाऊण तास ते बसले व त्यावेळेला ग्रामसेवक मॅडम किंवा सरपंच, मेंबर हे धनूर येथे काही कार्यक्रमानिमित्त निघून गेले. ते आले नाहीत म्हणून ते निवेदन त्या खुर्चीला आम्ही लावलेलं आहे.